शरद पवार सुप्रिया सुळेंना स्थान देणार म्हणून अजित पवार बाहेर पडले देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य अनिल देशमुख यांनी माझी भेट घेतलेली नाही शरद पवारांसोबत अजित पवारांनी पक्ष उभा केलाय शरद पवार सुप्रिया सुळेंना स्थान देणार म्हणून अजित पवार बाहेर पडलेत अजित पवार उद्धव ठाकरेंना किती ओळखतात हे माहिती नाही पण मी उद्धव ठाकरेंना चांगलाच ओळखतो उद्धव ठाकरे यांचे मार्गदर्शक शरद पवार आहेत त्यामुळे शरद पवार जे बोलतील तेच उद्धव ठाकरे करतील यांना मेडिकल हेल्पची आवश्यकता आहे एखाद्या चांगल्या सायकिया दाखवावं आणि त्यांनी त्या ठिकाणी मदत घ्यावी मला असं वाटतं की ज्यावेळेस या स्तराला जाऊन एखाद्या पक्षाचा प्रमुख बोलतो त्यावेळी निश्चितपणे त्याला हे लक्षात येत आहे की जनतेने आपल्याला रिजेक्ट केलेला आहे आणि म्हणून आता शिविगाळ करण्यावरती उतरलेली आहे पण मला असं वाटतं की खरोखर त्यांचं जे मानसिक संतुलन बिघडलेलं आहे त्याकरता एखाद्या सायकियाट्रिस्टची मदत त्यांनी घ्यावी संध्याकाळी अनिल देशमुख आपली भेट घेतली असं आम्हाला त्यांनी कबूल केलाय माझी भेट अनिल देशमुखांनी अजित दावदे की मी अजित पवार मला संधी मिळाली असते त्याचं स्पष्टच सांगतात की आज त्यांनी ज्या काय आश्चर्य का शेवटी पवार साहेबांसोबत पक्ष उभा कोणी केला तो अजित केला पण शेवटी त्यांना बाहेर का निघावं लागलं त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला पक्ष मिळणार नाही पक्षामध्ये आपल्याला स्थान मिळणार नाही स्थान पवार साहेब सुप्रिया त्यांनाच हो देते त्यामुळे ते काय पवार जेव्हा म्हणाले काल बोलले शरद पवार यांच्या वक्तव्यानंतर असं म्हणाले शिवसेना होईल अजित पवार असं म्हणतायत आमचं शक्यच नाही ते कारण मी उद्धव ठाकरेंना चांगलं ओळखतो त्यांच्याबद्दल सकारात्मक बोलले अजित दादा उद्धवजींना किती ओळखतात मला माहिती नाही पण मी उद्धवजींना चांगला ओळखून आहे सध्या उद्धवजींचे फिलॉसफर आणि गाईड पवार साहेब आहेत पवार साहेब जे म्हणतील तेच उद्धवजी करतील